नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता आपण पाहणार आहोत की अर्जुन हा दीपाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्या पाण्यामुळे सगळे लोक आता हॉस्पिटलमध्ये रांगाच्या रांगा लागून आता त्या लोकांना खूप त्रास होऊ लागलेला असतो. सगळेजण आता पोटाचा त्रास होऊन पोटाला हात लावत आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असतात. तेवढ्यात एक माणूस लहान मुलाला घेऊन येतो आणि म्हणतो की डॉक्टर, माझ्या मुलाला वाचवावं, सकाळपासून त्याच्या पोटात खूप त्रास व्हायला लागला आहे. तेवढ्यात आता अर्जुन आणि दीपा ते सगळं बघत असतात आणि तेवढ्यात आता मीडियावाले देखील तिथे आलेले असतात आणि मीडियावाले लगेच दीपाभोवती गोळा होतात. मीडियावाले म्हणतात की मॅडम, सकाळपासून पाण्यामुळे अख्ख्या शहरातील लोकांना त्रास होऊ लागला आहे आणि आता तुम्ही याबाबत कोणता निर्णय घेणार आहात आणि ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? आणि तेवढ्यात आता अर्जुन पुढे येत म्हणतो की हे बघा, कलेक्टर मॅडमचा ॲक्सिडेंट झाला होता तरीसुद्धा त्या ॲक्सिडेंटमधून आता त्या बऱ्यापैकी सावरल्यात आणि त्यांना आरामाची गरज असतानासुद्धा त्यांनी आज त्या इथे आल्यात आणि त्यांनी कार्यभार सुद्धा स्वीकारला आहे. आणि आता लोकांची परिस्थिती काय आहे, शहरातील वातावरण काय आहे याची ती गांभीर्याने बघत आहे आणि त्यासाठी आता त्या काय प्रयत्न करतील, कोणता निर्णय घेतील हे पुढे होणार आहे. पण आज लोकांची ही सिच्युएशन कशी आहे हे बघण्यासाठी त्या जातीने इथे आलेले आहेत आणि त्यामध्ये ते लक्ष घालत आहेत, असे आता अर्जुन त्या मीडियावाल्यांना सांगतो. आणि तेवढ्यात मीडियावाले म्हणतात की मला एक सांगा ना, कलेक्टर मॅडमला या धक्क्यातून बरं होण्यासाठी थोडा जास्तच वेळ लागला असं तुम्हाला नाही का वाटत? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की वेळ किती आणि का आणि कसा द्यायचा तो फक्त डॉक्टर आणि पेशंटवर अवलंबून असतो, त्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. आणि आता अर्जुन म्हणतो की कलेक्टर मॅडम आता नुकत्याच जॉईन झाल्या तेव्हा तुम्हीसुद्धा आम्हाला कॉपरेट करा आणि शहरातील ही परिस्थिती व्यवस्थित करण्यासाठी तुम्हीसुद्धा आम्हाला आता मदत करा. अर्जुन म्हणतो की हे बघा, या प्रकरणाच्या तळाशी गेल्यानंतरच हे सगळं काय झालं आहे ना ते सगळं कळेल आणि त्यासाठी या प्रकरणाच्या तळाशी जावं लागेल आणि त्यानंतरच योग्य काय तो निर्णय घ्यावा लागेल असे अर्जुन मीडियावाल्याला सांगतो. आणि आता मीडियावाले म्हणतात की याला जबाबदार कोण आहे? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की काहीही तुम्ही प्रश्न विचारू नका, याला जबाबदार कोण आहे, हे कशामुळे झालं यापेक्षा आता ही परिस्थिती आटोक्यात कशी आणता येईल याकडे आपण लक्ष द्यायला हवे. आता परिस्थिती अशी आहे की सगळ्या पेशंटला योग्य ते उपचार मिळाले पाहिजे आणि तुम्ही पुन्हा पुन्हा तेच प्रश्न का विचारतात? आणि तेवढ्यात आता दीपा आणि अर्जुन ही पुन्हा आता हॉस्पिटलमध्ये सगळे बेड सगळे काही चेक करत असतात. तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात आणि आता दीपाला आणि अर्जुनला बघून डॉक्टर म्हणतात, बरं झालं कलेक्टर मॅडम तुम्ही आलात.
हो, या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची आणि कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा कमी आहे आणि पेशंटची संख्या आता जास्त होऊ राहिली. काहीही करून इथे डॉक्टर बोलवावे लागतील. डॉक्टर म्हणतात, काय मॅडम? तर आता दीपा म्हणते की बोला ना गायतोंडे. तर गायतोंडे म्हणतो की हे बघा, शासकीय हॉस्पिटलमधून मी सगळे डॉक्टरांना आणि कर्मचाऱ्यांना इथे बोलावून घेईल, पण आपल्याला ऑक्सिजनची व्यवस्था मात्र बाहेरूनच करावी लागेल. आणि तेवढ्यात आता शेजारी ॲडमिट असलेला एक मुलगा मोठमोठ्याने त्याचे शरीर आता वर खाली करून हलू लागतो आणि लगेचच त्याची आई तिथे धावत येते आणि म्हणते, डॉक्टर माझ्या मुलाला वाचवा. त्या मुलाला आता पोटाचा खूप त्रास होत असतो आणि तो इकडच्या कुशीवरून तिकडं होत आता उड्या मारत असतो. तर तेवढ्यात आता डॉक्टर म्हणतात, अहो त्याला इंजेक्शन द्यावं लागेल, त्याला धरा पटकन. अर्जुन आणि दीपा पळत येतात. सगळेजण आता त्या मुलाचे हातपाय धरतात. डॉक्टर आता इंजेक्शन तयार करत असतानाच त्या मुलाची हालचाल बंद होत झालेली असते आणि त्याची हालचाल बंद होताच आता तो मुलगा दगावलेला असतो. आणि ती भयानक अवस्था आणि तो भयानक प्रकार बघून दीपा ही तोंडाला हात लावते आणि दीपाला आता ते सगळं बघणं असह्य झालेलं असतं आणि ताबडतोब दीपा तिथून बाहेर पळून जाते. तर अर्जुन दीपा पाठीमागे जातो आणि ताबडतोब आता दीपा आणि अर्जुन डॉक्टरांच्या केबिनमध्ये आलेले असतात. पाठीमागून आता डॉक्टर तिथे येताच डॉक्टर म्हणतात की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, त्या पाण्यामध्ये ना नक्कीच दुसरे काहीतरी घटक मिसळलेले आहेत. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की पण कॉर्पोरेशनच्या पाणी चेक करूनच आता सगळ्यांना दिले जाते, मग हे असं झालंच कसं? डॉक्टर म्हणतात, जर पाण्यामध्ये विषारी घटक जर नसते तर हे असं झालंच नसताना नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि तेवढ्यात विचार करत अर्जुन म्हणतो की हे बघा डॉक्टर, काही भागात आपण टँकरने पाणी पुरवतो, त्या टँकरच्या पाण्यामधून तर काही झालं नसेल ना? डॉक्टर म्हणतात की अहो, टँकरच्या पाण्यामुळे हे होत आहे की दुसऱ्या कशामुळे होत आहे आम्हाला कळू नाही राहिलं, कारण पेशंटची संख्या आता वेळोवेळी वाढतच आहेत. अर्जुन म्हणतो, ठीक आहे डॉक्टर, चौकशी केल्यानंतरच काय आहे ते लक्षात येईल. डॉक्टर म्हणतात की हे बघा अर्जुन साहेब, तुम्ही पाणी ना सगळ्यांना उकळून घ्यायला सांगा आणि त्यामध्ये जे सेंटीमीटर आहे ना ते सुद्धा सगळं चेक करून घ्यायला लावा. डॉक्टर म्हणतात की आणि हे काही जरी करायला जमलं नाही तरी लोकांना बाहेरून काही दिवस पाणी विकत मागून आणायला सांगा. आणि आता इकडे दीपा खूप घाबरलेली असते. तेवढ्यात आता डॉक्टर दीपाकडे बघत म्हणतात की अर्जुन साहेब, तुम्ही यांची काळजी घ्या, मी आलोच. डॉक्टर बाहेर निघून जातात. त्यानंतर आता दीपा ही रडू लागते. तर अर्जुन दीपाला समजावू लागतो. अर्जुन म्हणतो, दीपा हे बघ, आता ही सगळी परिस्थिती हाताळण्याची जबाबदारी तू घेतली ना तेव्हा तू अशी खचून जाऊ नकोस. अर्जुन म्हणतो, दीपा उठ आणि स्वतःला सावर, आता ही परिस्थिती आपल्यालाच कंट्रोलमध्ये आणावं लागणार आहे आणि त्यासाठी आता तुला असं खचून चालणार नाही. दीपा सावर तू स्वतःला, असे अर्जुन आता दीपाला समजावतो. आणि आता अर्जुन निघून जाताच आता दीपा स्वतःच्याच मनाशी बोलू लागते.
दीपा म्हणते की दीपे, अगं हे काय चाललंय? कलेक्टर बाईवर केवढी जबाबदारी आहे. माझे तर हातपाय थरथर कापायला लागले. काय भयान परिस्थिती आली आणि कसलं हे, आणि कलेक्टर बाई कसली ही सिच्युएशन हँडल करतात आणि किती जबाबदाऱ्या घेतात. दीपे, आपल्याला तर काय हे जमणारच नाही, असे आता दीपा विचार करत असते. आणि आता दीपा म्हणते की नाही नाही, आपल्याला ह्या सह्या करून जमणार नाही, ह्या सह्या साध्यासुध्या नाही आहेत आणि थांब, मी आता राजालाच फोन लावते, असे म्हणत दीपा पटकन तिचा कमरेचा मोबाईल काढते आणि राजाला फोन लावते. राजा म्हणतो, हा दीपे बोल. तर आता दीपा म्हणते की अरे राजा, मी हॉस्पिटलला आले आणि इथे लोकांचे जीव जाऊ राहिलेत, लोकांना विषारी पाणीमुळे खूप त्रास होत आहे, कुणीतरी त्या पाण्यामध्ये विष मिसळले. तेव्हा आता राजा म्हणतो की अगं दीपे, तू कलेक्टर ऑफिसमध्ये जावा ना, म्हणूनच आपल्या भाऊंनी हे सगळं करून आणलं आहे आणि घडून आणलं आहे. तेवढ्यात आता दीपा म्हणते काय? तर राजा म्हणतो हो, आणि आता ताबडतोब तू कलेक्टर ऑफिसला जा, मी फाईल पाठवतो आणि त्या फाईलवर पटापट सह्या कर, म्हणजे आपलं काम लगेचच होईल. तेवढ्यात आता दीपा म्हणते की राजा, तुला काय वेडबीड लागलं की काय? अरे इकडे लोकांची अवस्था बघ, लोकांचे जीव जाऊ राहिलेत. आणि ओरडत आता दीपा म्हणते की राजा, तुला काही वेडबीड लागलं का? इथे लोकांचे जीव जाऊ राहिले आणि एवढा काही स्वार्थ बघायचा असतो का? तेवढ्यात आता राजा म्हणतो की दीपे, माझ्यासोबत बोलताना आवाज खाली ठेवून बोलायचं. आणि आता राजा म्हणतो की त्या लोकांचे जीव काय माझ्यामुळे म्हणजे आपल्यामुळे जाऊ राहिले का? तेवढ्यात आता दीपा म्हणते की अरे पण त्यांना किती त्रास होतोय आणि किती जण मरताय तुला माहिती आहे का हे? तेव्हा राजा म्हणतो आपल्यामुळे नाही, त्या भाऊमुळे, कळतंय का तुला? आणि बोट करत आता दीपा म्हणते की हे बघ राजा, गावाबरोबर किडेसुद्धा रगडले जातील बरं का, एवढं तू लक्षात ठेव. तेव्हा आता बोट करत इकडे राजा म्हणतो की हे बघ दीपे, असं काहीच होणार नाही, तू काहीच काळजी करू नकोस. आपल्याला फक्त पैशाची गरज होती ना, म्हणून फक्त आपण सह्या करायला तयार झालो, एवढाच आपला काय तो संबंध, बाकी कुठल्याही प्रकाराची आपला संबंध नाही, असे राजा आता अप्पीला म्हणजे दीपाला सांगतो. राजा म्हणतो की लक्षात आहे ना तुझ्या, आणि काम करायचं, ठेव फोन आता. आणि दीपा फोन ठेवते आणि पुन्हा आता दीपा विचार करत रडू लागते. दीपाला आता काय करावं आणि काय नाही कळतच नसतं. आणि आता फोन ठेवताच इकडे दीपा विचार करते की हे दीपे, काय होऊन बसलं पैशासाठी, हे काय हो राहिलंय आणि आपण आता कुठे अटकलोय. आणि आता इकडे खरी अप्पी ही तो खिळा घेऊन आता त्या खिळ्यामधून साखळी बरोबर काढण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात कोणीतरी आल्याची चाहूल अप्पीला लागताच पटकन त्या अप्पी तो खिळा टेबलवर ठेवते आणि पुन्हा बसण्याचं नाटक करते. आता बिरजू तिथे आलेला असतो, पाण्याची बाटली अप्पीसमोर टाकत म्हणतो की हे घ्या पाणी, पाणी पिऊन घ्या. पुणे जिल्ह्याच्या कलेक्टर बाई, तुमची कर्तबगारी आता 2 दिवसात दाखवण्याची वेळ आली आहे आणि तसंही तुम्हाला आता 2 दिवसानंतर जायचंच आहे. तर आता आप्पी काही पाणी प्यायला तयारच नसते. बिरजू म्हणतो नका पिऊ, 2 दिवस तर राहिले तुमचे. तेव्हा आता आप्पी म्हणते काय करणार आहात तुम्ही? आणि तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की तुम्हाला सांगण्यात काय मजा आहे, तुम्हाला ते वेळ आल्यावरती कळेलच. आणि तुम्हाला पेपर पाहिजे होता ना, तो न्यूज पेपर, तो पेपर आता जुना झाला असेल, माझ्यातर्फे उद्या तुम्हाला कोरा करकरीत पेपर मिळेल आणि त्या पेपरमध्ये मग तुमची सगळी बरबादी ना त्या पेपरमध्ये तुम्ही तुमच्या डोळ्याने वाचा बरं का, असे बिरजू आता अप्पीला बोलतो. आणि तेवढ्यात आता खरी अप्पी हात जोडतच आता बिरजूला म्हणते की तुम्हाला किती पैसे पाहिजे ते सगळे पैसे मी तुम्हाला देते, मी तुम्हाला हात जोडते पण मला इथून जाऊ द्या. अप्पीचे ते बोलणे ऐकताच आता बिरजू हा मोठमोठ्याने हसू लागतो आणि हसतच बिरजू म्हणतो की तुमची ही भाषा ना जेव्हा तुम्ही कलेक्टर होता ना तेव्हा ऐकायला नाही मिळाली हो. तुम्ही कलेक्टर असताना जी तुमची गुरमी होती ना तेव्हा तुम्ही वेगळे बोलायचे आणि आता वेगळे. आणि तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की तुम्हालाच तुमच्या कामाची लाज वाटेल आणि मग काय होतंय ते बघा, पाणी पिऊन घ्या. आणि बिरजू तेथून निघून जातो. तर रडतच अप्पी म्हणते दादा तुम्ही काय करणार आहोत तो. इकडे आता सगळी परिस्थिती बघून आल्यानंतर गायतोंडे हा अर्जुनकडे येतो. गायतोंडे म्हणतो की सर आता वेळोवेळी पेशंट तर वाढूच राहिले आणि हे जर कोणी जाणून बुजून केलं असेल तर त्याला सगळ्यात भयानक अशी शिक्षा व्हायला पाहिजे. दीपा आता ते सगळं ऐकत असते. अर्जुन म्हणतो हे बघा आता ते महत्त्वाचं नाही, आता सिच्युएशन कंट्रोल करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला हवे आणि त्यासाठी अजून कमीत कमी 4 डॉक्टर आणायला हवेत. गायतोंडे म्हणतात तुम्ही काळजीच करू नका, मी बाहेरून डॉक्टर मागवले. तर अर्जुन म्हणतो काळजी कसं नको करू, अहो इथे पेशंटची अवस्था बघितली ना तुम्ही. दीपा आता ते सगळं ऐकत असते. आता गायतोंडे दीपाकडे बघतो आणि अर्जुनला म्हणतो हे बघा पाठीमागे सुद्धा अशीच एक परिस्थिती उद्भवली होती, त्यावेळेस अपर्णा मॅडमने जीवाचं रान करून ती परिस्थिती आटोक्यात आणली होती, पण आता मात्र हे सगळं काहीच होताना दिसत नाहीये असे गायतोंडे दीपाकडे बघत बोलतो. तेव्हा आता अर्जुनसुद्धा दीपाकडे बघतो आणि म्हणतो की आता परिस्थिती वेगळी आहे गायतोंडे, अहो आता ते आजारी आहेत ना. गायतोंडे म्हणतो की अहो प्रॅक्टिकल परिस्थितीतून त्यांनी स्वतः डिसिजन घेऊन मार्ग काढलेले आहेत आणि आता तर तेच मिसिंग आहे असे गायतोंडे बोलताच दीपा उठून उभा राहते. आणि तेवढ्यात आता उठून उभा राहत दीपा म्हणते गायतोंडे आता सुद्धा त्याच परिस्थिती सारखं काम होईल. आणि पटकन आता दीपा म्हणते की अर्जुन मला ताबडतोब सगळे फाईल्स बघायला हवेत आणि डिटेल्स चेक करायला हवेत. तर आता अर्जुन म्हणतो हो हो अपर्णा मॅडम. अर्जुन म्हणतो मला वाटतं आत्ताच्या आत्ता तुम्ही पत्रकार परिषद घ्यावी आणि आपण सुद्धा आता यातून स्वतः काम करतो हे लोकांना तुम्ही सांगावं. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की बोलवा पत्रकारांना, मी त्यांच्याशी बोलते. तर आता गायतोंडे म्हणतो ओके मॅडम. आणि गायतोंडे बाहेर जाता तिकडे दीपा म्हणते की साहेब कलेक्टर असताना काय करायला पाहिजे ना हे मला आत्ता कळू राहिलंय. तर आता अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो. आणि आता सगळे पत्रकार आतमध्ये आलेले असतात. दीपा आता खुर्चीवर बसते आणि त्या पत्रकारांना म्हणते की बोला तुमचे काय प्रश्न आहेत. पहिला प्रश्न पत्रकार विचारतात आणि आता पत्रकार म्हणतात की मॅडम सगळ्यात अगोदर तुमची तब्येत बरी नसताना तुम्ही कामावर रुजू झालात त्याबद्दल तुम्ही काय सांगताल. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की मुद्द्याचे प्रश्न विचारा, आता काय महत्त्वाचं आहे. दुसरी पत्रकार म्हणते की मॅडम सकाळपासून लोकांना पाण्यामुळे त्रास होत आहे आणि तुम्ही याची उशिरा दखल घेतली असं तुम्हाला नाही वाटत का. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि मी रजेवर होते आणि ज्या वेळेस मला बातमी कळली ना, त्याच वेळेस मी कामावर हजर झालो आणि तुमच्याकडून जे अपेक्षित होतं ना त्याची सगळी आता प्रश्नांची उत्तरे शोधायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि तेवढ्यात आता पत्रकार म्हणतात, मी तपास सुरू केला का मॅडम? आणि तपासात हे काम कोणी केलं, त्यामध्ये कोणाचा हात आहे हे काही कळलं का? आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रॉब्लेम जो झाला आहे तो कॉर्पोरेशनच्या पाण्याने झालेला नाही. जिथे कॉर्पोरेशनचं पाणी गेलेलं आहे तिथली सगळी लोकं सुरक्षित आहेत. आणि आता हा विषारी पाण्याचा प्रॉब्लेम कुठून सुरू झाला ना हे तपासाअंती नक्की कळेल. तेवढ्यात आता पत्रकार म्हणतात की मग तुम्ही काय करणार आहात, तुम्ही तुमचे तपास कार्य कसे करणार आहात? आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की इन्स्पेक्टर अर्जुन कदम यासाठी काम करतायत. आणि तेवढ्यात आता लगेच पत्रकार म्हणतात की मॅडम, शहरामध्ये डॉक्टरांची कमतरता भासत आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात? आणि दीपा म्हणते की आत्ताच आम्ही डॉक्टरांशी बोललो आणि आता प्रत्येक दवाखान्यात प्रत्येक यार्डमध्ये 2 डॉक्टर असतील असे आमचे बोलणेसुद्धा झाले. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की सगळ्यात अगोदर डॉक्टरांना बोलवण्यापूर्वी मला लोकांपर्यंत काहीतरी पोचायचं आहे आणि ते म्हणजे सगळ्यात अगोदर तसंच पाणी पिऊ नका, पाणी गरम करून उकळून नंतर मग प्या. आणि दीपा म्हणते की ज्या टँकरमधून तुम्हाला पाणी येतं ना त्या टँकरच्या पाण्याला तुम्ही हातसुद्धा लावू नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, अजून काही दिवस तुम्ही फिल्टरचं पाणी प्या. अर्जुन आता दीपाचे ते परखडपणे बोलणे फक्त ऐकतच असतो. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की हे बघा, आता सगळेजण फक्त प्रश्न विचारण्यामध्ये वेळ घालू नका, एकमेकांना कशी मदत करता येईल याकडे लक्ष द्या आणि आता हा आजार कसा घालवता येईल ना याकडे सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, असे आता दीपा सगळ्यांना संदेश देते. आणि पटकन आता दीपा उठून उभा राहते तर अर्जुन सुद्धा दीपासमोर येत म्हणतो की दीपा, तू तर एकदम भारी बोललीस. दीपा म्हणते अजून तर काहीच नाही, चला आता आपण बघूया पुढं काय करायचं ते. आणि त्यानंतर अर्जुन आता दीपाला घेऊन घरी येतो तर रुपाली आता दीपासमोर येत म्हणते की बरं झाली अपर्णा, तू कलेक्टर ऑफिसला गेली, सगळं काही तू सांभाळून घेतलंस. दीपा म्हणते की हो, बऱ्याच लोकांचे जीव गेले ना. आणि अर्जुन म्हणतो की मी आता या गोष्टीचा तपास आणि छडा लावूनच राहील. तेवढ्यात आता बापू म्हणतात की अरे अर्जुन, आम्ही आप्पीची पत्रकार परिषद बघितली बरं का, आप्पी त्यामध्ये एकदमच सुंदर बोलली. अर्जुन म्हणतो हो, पण तरीसुद्धा अजून परिस्थिती कंट्रोलमध्ये आलेली नाही आहे. तर दीपा म्हणते की पण आपण माणसं कामाला लावलीत ना. आणि तेवढ्यात आता जीजी हा त्याच्या दोन माणसाला घेऊन तिथे अर्जुनच्या घरी आलेला असतो. रुपाली त्यांना बघतच म्हणते की तुम्ही असं अचानक न विचारता आमच्या घरी कसे काय येऊ शकता? अर्जुन आता जीजीकडे बघतो आणि म्हणतो की असू दे आणि येऊ दे त्यांना. तर आता जीजी म्हणतो की तुम्ही इन्स्पेक्टर आहात, तुम्ही राग धरून बसू शकता पण आम्ही नाही बसू शकत ना.
जीजी म्हणतो की आम्ही लोकप्रतिनिधी, आम्हाला सगळ्यांना समजून घ्यावं लागतं. तर अर्जुन म्हणतो की जीजी साहेब, त्याचं काय आहे ना, तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे आम्हाला चांगलंच माहिती. बोट करत आता अर्जुन म्हणतो की आता बस झालं, लगेच इथून निघायचं, कळलं का? तर विनायक म्हणतो की अर्जुन, आणि विनायक म्हणतो की साहेब पण तुम्ही इथे कसे काय आलात? आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की तेच सांगायला आलो, आणि तुमची ही जी पोलीसगिरी आहे ना ती जरा बाजूला ठेवा, अगोदरच त्याच्यामुळे तुमचं बरंचसं नुकसान झालंय. जीजी म्हणतो की तुम्ही आमच्यावर आत्तापर्यंत एवढी कलमं लावली तरीसुद्धा आमच्यावर अजून एक तरी गुन्हा सिद्ध झाला का? नाही झाला ना. आणि आता जीजी म्हणतो की बरं ते जाऊ दे, आम्ही हे बोलायला इथे आलो नाही. विनायक म्हणतो मग तुम्हाला जे काही बोलायचं ते बोला आणि निघा. तेव्हा आता जीजी म्हणतो की अहो आम्ही कलेक्टर मॅडमला कामावर रुजू होण्यासाठी सांगायला आलोय. आणि तेवढ्यात ते बोलणे ऐकून आता दीपा विचार करते की राजाला पैसे देणारा हाच आणि पाणी विषारी करणारासुद्धा हाच असेल ना. आणि आता विनायक म्हणतो की त्यांना विनंती करण्याची काय गरज आहे, येईल त्या स्वतः कामाला. तर आता बोट करत जीजी म्हणतो की तसं अजिबात नाही. तेव्हा आता जीजी म्हणतो की अहो आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांचं भलं व्हावं हे आमचं कामच आहे. मॅडम जर ऑफिसला आल्या नाही तर लोकांच्या उपचाराला गतीच मिळणार नाही, बरोबर ना, असे जीजी बोलतो. बापू म्हणतो की तुमचं म्हणणं आम्हाला कळलं. तर जीजी म्हणतो की मॅडम आता कामावर कधी जाणार नाही याचं आम्ही मॅडमकडून वचनच घेऊन जाणार आहोत. जीजी म्हणतो की मॅडम तुम्ही सांगा, उद्याची उद्या तुम्ही कामावर हजर होणार ना? अहो आम्ही लोकांचे बांधील आहोत, आम्हाला उत्तरं द्यावं लागतात. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की उद्या मी ऑफिसला जाणार आहे आणि मी सगळं काम हातात घेईल. आणि ते ऐकताच आता जीजी खुश होत म्हणतो की मी लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझी जर तुम्हाला काही गरज लागली ना मॅडम, मला ताबडतोब सांगा. तर अर्जुन म्हणतो सांगतो सांगतो, अगोदर तुम्ही बाहेर व्हा. तर आता उद्या दीपा ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आता जीजीच्या खोट्या सह्या करणार का, तर जीजीचा खरा चेहरा अर्जुन समोर आणणार का हे बघण्यासाठी, आणि खरी आप्पी आता हे सगळं सत्य खऱ्या आप्पीसमोर येऊन आता खरी आप्पी कोणतं पाऊल उचलणार हे बघण्यासाठी, आणि आता आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक.